हे कोणतंही पर्यटन स्थळ नाही, तर हे आहे पुण्यातील Shivsrushti theme park. Chatrapati Shivaji महाराजांचे जीवन, त्यांचे पराक्रम आणि हिंदवी स्वराज्याचा अभिमान जागवणारे हे एक ठिकाण. इथे आपल्याला इतिहास वाचायला नाही तर अनुभवायला मिळतो. या ठिकाणी शिवकालीन किल्ल्यांच्या प्रतिकृती 3D आणि 4D शोच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास जिवंतपणे अनुभवता येतो. महाराजांनी वापरलेली शस्त्रसज्जा, युद्धतंत्र हे समजून घेण्यासाठी शस्त्रांची इथे प्रदर्शने लावली आहेत. दांडपट्टा, भाले यांचे प्रकार तसेच इंग्लंडमध्ये संग्रहित असलेली छत्रपती शिवरायांची जगदंबा तलवार याची प्रतिकृती तसेच वाघनख, कट्यार हे सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतं. शिवरायांच्या राज्याभिषेकातील काही दुर्मिळ घटना इथे आपल्याला अनुभवायला मिळतात. इथे भवानी मातेचं सुंदर असं मंदिर आणि मूर्ती प्रस्थापित केली आहे. भविष्यातील Shivsrushti theme park हे कसे असेल याची प्रतिकृतीही इथे आपल्याला पाहायला मिळते. संध्याकाळी भवानी मातेची आरती करून आम्ही या थीम पार्कची रजा घेतली. तुम्हीही या थीम पार्कला एकदा तरी नक्की भेट द्या.